याला थांबवतो. चल, इकडे लक्ष द्या. क्वेश्चन बघा, हा परत होईल, परत मी तुम्हाला दुसऱ्या मेथडने सांगतो, मला काढता येते असं पण. पुढील कोणत्या संख्या ह्या 8 आणि 12 या संख्येच्या पहिल्या तीन गुणिताच्या सॉरी गुणिताच्या समान आहे? म्हणजे पहिले तीन गुणित काढायचे आहेत 8 आणि 12चे, बरोबर? आणि ते कसे? पहिले तीन समान असले पाहिजे. हे क्वेश्चन असं आपल्याला सांगते. तर बघा, हे पहिली पद्धत बघितल्या, आता दुसरी पद्धत बघा. या दोघांचा काय करायचं? एलसीएम करायचा. काय करायचं? दोघांचा एलसीएम काढायचा. म्हणजे एलसीएम म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो रे? त्यालाच लसावी म्हणतोय. लसावीचा फुल फॉर्म कोण सांगेल रे? सांगा रे.
लघुत्तम सामायिक विभाजन.
लघुत्तम सामायिक विभाज्य.
बरोबर, लघुत्तम सामायिक विभाज्य, बरोबर. लघुत्तम सामायिक विभाज्य. आपल्याला विभाज्य म्हणजे लघुत्तम म्हणजे सामायिक विभाज्य, लघुत्तम म्हणजे लहान, लहान सामायिक विभाज्य म्हणजे दोघांचा लहान सामायिक विभाज्य काढायचा आहे. म्हणजे त्याला lowest common factor, lowest common काय म्हणतो आपण? फॅक्टर म्हणतो, लोवेस्ट कॉमन फॅक्टर. ओके, म्हणजे छोटा, लोवेस्ट, लहान. ओके, बघा, चला दोन्ही आपण चारने पण जाते ना, 4 1 4, 4 2 8, 4 3 12. चल, बे एक बे, 3 उरला, 3 1 3. चल, इसका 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 कर दो, कितना होगा रे? 4 2 8, 8 त्रिक 24. ओके, 24. आता हे 24 काय आलाय तुमचा? काय आलाय तुमचा? लसावी आलाय. म्हणजे हा जो आहे तुमचा फर्स्ट काय येणार आहे तुमचा? पहिला गुणित येणार आहे, पहिला कॉमन गुणित येणार आहे, पहिला समान गुणित. समान गुणित म्हणजे या दोघांच्या पाड्यामधील समान अंक, पाड्यामधील विभाज्य, या दोघांचा समान विभाज्य, पहिला विभाज्य 24 आहे. म्हणजे तुम्ही लसावी काढला की पहिला विभाज्य म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य, लोवेस्ट कॉमन फॅक्टर कोण आहे? 24 आहे. म्हणजे त्याला आपण पहिला विभाज्य म्हणतो, त्यालाच आपण पहिला गुणित म्हणतो, दोघांचा कॉमन पहिला गुणित. कळालं? मग हे पहिला झाला.
आता दुसरा कसा येईल? याचा पाडा म्हणायचा, 24चा पाडा. 24 एक 24, 24 दोन्ही 48, 24 त्रिक 72. आता हे कॉमन होत राहील. 24 चौक. आता किती पाडा पुढचा म्हणा, तुम्हाला 5 गुणित विचारू द्या, तुम्हाला 6 विचारू द्या, तुम्हाला 10 विचारू द्या, तुमचं उत्तर येते. पहिले 3 गुणित आपल्याला मिळाले. चला, ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर आहे. सगळ्यांना समजलं? LCM नुसार पण.